नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर एकदम नवीन डिझाईन आहे आणि त्याच्यासाठी मी ते साहित्य घेतलेले आहेत. काळे मणी, सोनेरी कलरचे मोठे साईजचे मणी एक वाटी घेतलेले आहे, स्क्रू दोन मोठे मणी आणि मीडियम साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी डबल पदर करून घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे स्क्रू टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर काळे मणी ववायचे आहे ती. तर इथे मी काळे मणी अकरा टाकलेले आहेत हे. त्यानंतर एक सोनेरी मोठा, गोल्डन आणि सोनेरी, परत अकरा मणी टाकायचे आहेत काळे, सोनेरी, गोल्डन, सोनेरी आणि परत अकरा मणी टाकायचे आहेत काळे. तर शिंगल पदराचं आहे, त्याच्यामुळे हल्ली कसं एकदम नाजूक वापरलं जातं, त्याच्यामुळे मी हे शिंगल जास्त बनवलेले आहे. ती म्हणजे पाहिजे तशा डिझाईन मी टाकलेले आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाते ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत जाते. आता हे बघा, इथे एक सोनेरी टाकलेला आहे, गोल्डन, सोनेरी, गोल्डन असे मी हे पाच मणी टाकलेले आहे ती गोल्डन आणि त्याच्या बाजूला एक एक सोनेरी कलरचं मणी. आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटी ववायची आहे, तर मोठा मणी टाकायचा आणि इथे मी एकच वाटी घेतलेली आहे. त्यानंतर मोठ्या साईजचा मणी आणि या साईडला परत आपल्याला इथे हे बघा, मोठ्या मण्याच्या बाजूला हा सोनेरी कलरचा मणी टाकलेला आहे, तर ह्या साईडला पण सेम तसं टाकून घ्यायचं आहे. पाच गोल्डन आणि त्याच्यामध्ये एक सोनेरी कलरचा मणी. त्याच्यानंतर हे अकरा काळे मणी, परत एक सोनेरी, गोल्डन, सोनेरी आणि परत काळे मणी टाकायचे. त्यानंतर सोनेरी, गोल्डन आणि सोनेरी, काळे मणी, सोनेरी, गोल्डन, परत काळे मणी, सोनेरी, गोल्डन आणि लास्टला काळे मणी टाकलेले आहेत. तर हे बघा, वाटीनंतर आपल्याला हे ते पाच मणी टाकलेले आहेत मी. त्यानंतर एक, दोन, तीन आणि चार, चार बॉक्स बनवलेले आहेत हे मीडियम साईजचे गोल्डन मण्यांचे. आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला स्क्रू. तर इथे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही लांब आखूड पकडू शकता आणि छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे बघा. आणि आता आपल्याला इथे जी स्टिक करतो ना ती पट्टी काढून टाकायची आहे, टेप पट्टी. आणि मग हे बघा आता धागा मागे खेचून घ्यायचा आणि मग व्यवस्थित आपल्याला चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. आता इथे मी एकापेक्षा एक खूप सुंदर सुंदर डिझाईनच्या अशा सिंगल लाईनच्या डेली यूजसाठी वापरण्यासाठी बनवलेले आहेत. तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही एक एक व्हिडिओ बघू शकता. हे बघा असं खेचून बघायचं आणि मग मगच धागा कापून घ्यायचा आहे. आता उरलेला धागा थोडासा लांबूनच कापायचा आहे आणि उरलेला धागा आपल्याला चिपकवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने खूप कमी मण्यांमध्ये आणि खूप कमी साहित्य वापरून बनवलेलं सुंदर असं मंगळसूत्र आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.